नमस्ते, Poornima Marathi किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला 10-12 लोकांसाठी पावभाजी बनवून दाखवत आहे, माझ्या नातीचा बर्थडे असल्यामुळे. आता हे सर्व मी 5 बटाटे, 5 शिमला मिरची, फ्लावर, बीट, ओले वाटाणे हे सर्व एकत्र मिक्स करून कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवणार आहे. कांदा हे सर्व एकत्र मी आता कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवणार आहे. हे पहा, मी मिक्सरमध्ये 3-4 शिट्ट्या करून भाजी अशी छान बारीक करून घेतली, मिक्स केले. आता मी ही भाजी बनवते. त्यासाठी मी गॅसवर टोप गरम करण्यासाठी ठेवला. त्यात 3 पळी चमचे तेल टाकले, बटर टाकते. आता याच्यामध्ये मी कांदा टाकते. याच्यामध्ये मी कांदा टाकत आहे. कांदे भात कसे, हा पूर्ण कांदा नाही, याच्यामधला अर्धा कांदा मी ठेवणार आहे. तर हा चांगला कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. हे पहा, कांदा मी आता छान असा परतून घेतला. याच्यामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर, पोहे खाण्याचा चमच्याने 2 चमचे लाल मिरची पावडर, 3 चमचे पावभाजी मसाला घेतलेला आहे मी. आलं लसूण पेस्ट टाकते. हे पहा, एक 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट. हे पहा, आता हे मी परतून घ्यायचे. याच्यामध्ये थोडे टोमॅटो टाकते. अगोदर पण मी भाजीमध्ये टोमॅटो टाकलेले आहे, त्यामुळे आता मी थोडेच टोमॅटो टाकून सर्व परतून घेत आहे. टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत शिजून घेणार, एक वाफ काढून घेणार आहे त्याची. छान असं मऊसूत टोमॅटो झालेले आहे, तेल पण खूप सुटले. आता मी ही भाजी परतण्यासाठी टाकत आहे. आणि हे मी जास्तचं पाणी झालेलं साईडला काढून ठेवलं होतं, ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. आता हे मी जास्तचं जे पाणी काढून ठेवलं होतं ना, हे पण मी टाकते याच्यामध्ये.
चवीप्रमाणे मीठ. छान भाजीचा सुगंध सुटलाय. आता मला जरा घट्ट वाटते, त्याच्यासाठी मी अजून थोडं याच्यामध्ये पाणी मिक्स टाकत आहे.
बोला किती मिनिटं शिजवणार?
आता याला 15-20 मिनटं छान अशी मीडियम गॅसवर उकळी येऊन देणार आहे. हे पहा, भाजी मस्त झाली एकदम, छान सुगंध पण येतोय. माझी भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा.